ज्ञानेश्वर महाराज की जय. देहाचिया गांवा आलिया, जन्म मृत्यूच्या सोहळिया, ना म्हणू नये धनंजया जिया परी. सेवेकरता आपण मागच्या प्रकरणामध्ये ही ओवी पाहिली. ग्रंथराज ज्ञानेश्वरीमध्ये हिचा क्रमांक नंबर अध्याय 18वा आणि क्रमांक नंबर बरोबर 100 असा आहे. त्यामध्ये मागच्या प्रकरणामध्ये आपण बद्धाचे मरण, पामराचे मरण आणि मुमुक्षूचे मरण पाहिले. आज आपण साधकाचे अथवा मुक्ताचे, साधक आणि मुक्त या एकाच नावाच्या दोन व्याख्या आहे आणि ते मरण आता आपण पाहणार आहे. गीतेमध्ये अनायसे प्रारब्धवशामध्ये काही मरण आहे. जन्म मरणातून सुटणे अथवा जन्म मरणामध्ये सापडणे हे काही विशिष्ट काली मरण आलं तर त्याच्यामध्ये सापडते थोडं. ते ज्या गीतेमध्ये दोन मार्ग सांगितले, एक आर्चिरा आणि एक दुसरा धूम्र मार्ग. तर आर्चिरा मार्ग या मार्गाची व्याख्या अशी आहे की सर्व देहामध्ये अग्नी मौजूद आहे, अग्निबल आहे, शिवाय जाणीव आहे, सगळे सगळे पद्धतशीर हे सगळ्या गोष्टी, आणि बाहेर सुद्धा उत्तरायण आहे, शिवाय शुक्ल पक्ष आहे, आणि दिवसा जर मरण आलं तर मग मात्र हा साधक, हा योगी ईश्वरापर्यंत पोहोचू शकतो. दुसरा जो मार्ग आहे धूम्र मार्ग, शरीरामध्ये अग्निबल राहिलेले नाही, कपावाताना खूप दाटून आलेला कपवात आहे, बाहेर सुद्धा दक्षिणायन आहे आणि रात्रीला शुक्ल त्यातल्या त्यात कृष्ण पक्ष आहे, आणि रात्रीला जर मरण आलं तर सर्व इंद्रिया लाकूड पडे, स्मृती माझी भ्रमा माझी बुडे, कोंडे प्राण किंवा ऐसा वरपडलिया प्रयाण काळी, बुद्धी ते भ्रमून गिळी, स्मृती नोहे आंधळी न मरे मन. कारण कपापितानं शरीराला दाबलेलं असतं, बोलता येत नाही, सांगता येत नाही, आणि अशा वेळी जो जन्मभर केलेला अभ्यास सुद्धा हाताचा जाऊ शकतो, कारण दक्षिणायन आहे, त्यात कृष्ण पक्ष आहे, आणि पुन्हा रात्रीच्या समयाला मरण जर आलं तर अशा साधकाला मात्र जन्म मरण चुकू शकत नाही.
त्याला पुन्हा जन्म घ्यावाच लागतो. त्याकरता सुज्ञ माणसानं, जाणकार माणसानं प्रारब्धावर अवलंबून राहणं हा वेडेपणा आहे. कारण मृत्यू हा केव्हाही येऊ शकतो, कोणत्याही स्थितीमध्ये येऊ शकतो. तर त्याकरता आधी एक थोडं म्हणजे लक्षात येईल असं उदाहरण सांगतो की कुस्ती ही क्षणाची आहे, परंतु मेहनत मात्र वर्षभर मारणं लागते. आखाडा करायचा असला क्षणाचा आहे, पण मेहनत मात्र वर्षभर करावं लागते. तद्वतच शहाणी माणसं, साधक माणसं प्रारब्धावर अवलंबून न राहता आपल्या हिताकरता तेवी सदाभ्यासी निरंतर चित्तासी परमपुरुषाची मोहर लावी मग शरीर राहो अथवा जाओ. अन्यथा माऊली नवव्या अध्यायामध्ये म्हणतात की जो मज होय अन्यन्य शरण त्याचे निवारी मी जन्म मरण, या लागी शरणांगता शरण्य मीच एको. अशा प्रकारचा जर साधक जर भगवंताला शरण गेला, हे ब्रह्मस्थिती निश्चिम, कारण त्या साधकाचा त्या मुक्ताचा अभ्यास झालेला असतो. देह हा अनित्य आहे, देह जड आहे, जडाच्या ठिकाणी स्वभावता नाश आहे, आत्मा हा अमर आहे. नैनम छंदती शस्त्राणी किंवा अनादि नित्य सिद्धो निरूपादी विशदो म्हणून शस्त्रादिकी छेदून घडेची यया. असा ज्या प्रकारचा साधकाचा अभ्यास असतो की देहच माझा नाही, जसा की घर हे घर माझं म्हणणारा किंवा हा देह माझं म्हणणारा हा विषय त्याच्यामध्ये बरोबर आहे. जसं घर माझं म्हणणारा घराहून वेगळा की नाही, तद्वतच देह आणि आत्मा याचं वर्गीकरण आहे की देह हा माझा आहे हे म्हणणं बरोबर आहे, पण मी देह म्हणणं ही मात्र वृत्ती चुकीची आहे. आणि असा जर अभ्यास झालेला असला, कारण हे ब्रह्मस्थिती निश्चिम जाणती सुवर्म गुरुगम्य जे, अशा परिस्थितीनं जर मनुष्य साधक जर तयार झाला किंवा तयार होतो आहे, तर मग बाहेर दक्षिणायन असो वा उत्तरायण असो, शुक्ल पक्ष असो वा कृष्ण पक्ष असो, दिवसा येवो अथवा रात्रीला येवो, देहच माझं स्वरूप नाही, तर तो केव्हाही आणि कसाही देह पडो, हा न म्हणा देह माझा ऐसा, मग भरवसा कळेल. अमरहा अमरहा खरे की पहा खोटे हे, न म्हणा देह माझा ऐसा.
असे अनेक या भूतलावावर मरण टाळणारे, टाळू पाहणारे काही सुज्ञ लोक, त्याला सुज्ञ म्हणताच येत नाही, परंतु शास्त्रानं त्याच्यामध्ये शास्त्रात त्यांचा इतिहास आलेला आहे. बरेचसे लोक मरण टाळण्याच्या प्रकरणामध्ये आढळतात. उदाहरणार्थ रावण, हिरण्याक्ष, अहो नवे नवे माऊलीच्या काळामधले चांगदेव 1400 वर्षे जगले. अभ्यासाच्या जोरावर, भक्तीच्या जोरावर, ईश्वराला प्रसन्न करून. असंच एक उदाहरण हिरण्याक्षाचं आपण पाहू. भक्तीच्या जोरावर भगवंताला प्रसन्न करून त्या हिरण्याक्षानं प्रसन्न केले भगवंताने. प्रसन्न झाल्याच्या नंतर हिरण्याक्षाला म्हणू लागले की काय मागायचं तर माग. तर हिरण्याक्षानं मागितलं की मला मरण नको. मरण नको म्हणल्यावर देव म्हणे हे जमणार नाही. मरण हे निश्चय, कारण देहाचिया गांवा आलिया, जन्म मृत्यूच्या सोहळिया, ना म्हणू नये धनंजया जिया परी. मरण जन्म मरण हे देहालय. सुज्ञ माणसांना हे ध्यानामध्ये असू द्या, लक्षात असू द्या, जन्म मरण हे देहालय, आत्म्याला नाही. नैनम छंदती शस्त्रानी, हा त्याच्यावर फार म्हणजे मोठा विषय झालेला आहे. पूर्ण पूर्ण गीता हा त्याच्यामध्ये भगवंताना अर्जुनाला ग्रंथ सांगितलेला आहे. त्या हिरण्याक्षानं सांगितले की मला मरण नको. देव म्हणत हे जमणार नाही. मग हिरण्याक्षानं चतुराई केली की बा तुम्ही असं करा, मला दिवसा मरण नाही आलं पाहिजे आणि रात्रीला नाही आलं पाहिजे. मग आता दिवसापेक्षा आणि रात्रीपेक्षा आणखीन दुसरा काळ कोणता आहे असं त्याला वाटू लागलं. शस्त्रानं नाही आलं पाहिजे तर अस्त्रानं नाही आलं पाहिजे, मानवाच्या हातानं नाही आलं पाहिजे तर देवाच्या नाही तर दानवाच्या नाही, पृथ्वीवर मरण नाही आलं पाहिजे तर आकाशात अंतराळात नाही आलं पाहिजे. अशा 10 अटी त्यानं मागून घेतल्या. देवानं त्या 10 अटी शंकर परमात्म्यानं त्याला दिल्या, पण तरी ते म्हणत की मरण येणारच. आणि त्या वराच्या जोरावर त्यांना नाही नाही ते अत्याचार उभे केले. त्याची भ्रांत अशी झाली की आता मी मरणार नाही. काही काळ गेला, मरणार नाही. आणि मग तो प्रचाराला लागला. कोणालाही सांगायचं की मी देव आहे, माझंच नामस्मरण करा, देवाचं नामस्मरण करण्याची गरज नाही.
अरे तुझा आजोबा माझ्या देखत झाला, तुझा पंजोबा झाला, सगळं सगळं हे मीच देव आहे. परंतु त्याला सुद्धा मरण चुकलं नाही. भगवंतानं त्यानं एवढा अत्याचार केला की त्या भक्ताचा त्यानं खूप छळ केला. त्याच्या पोटी भक्त प्रल्हाद जन्माला आला. बाकीच्या किती केला असेल तर त्यांनी सांगताय, पण प्रल्हादाचा एवढा छळ केला की जाळत्या होळीमध्ये फेकला, कडे लोट केला, बापा बापा विष पाजण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रल्हादाला काही झालं नाही. कारण एरवी माझी या भक्ता, हा काय त्या दुःखच नाही, भक्ताला दुःख नाही. काय संसाराची चिंता किंवा समर्थाची या कांता, काय पोरांना मागे. शेवटी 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 भगवंतानं खांबातून प्रगट झाला आणि हिरण्याक्षाला मारलं. कसं मारलं पहा, त्याच्या दाहीच्या दाही आटी मोकळ्या करून मारलं. जरासा सूर्य गर्भात गेला होता, काही सूर्य वर होता. अशा अवस्थेमध्ये एक कथा येते की बा प्रल्हादाला नाडताना तुपला परमेश्वर कुठे आहे सांग म्हणे. अरे मीच परमेश्वर आहे, परमेश्वर दुसरा कोणी नाही, तुपला कोणता परमेश्वर सांग कुठं. तर प्रल्हाद म्हणत की माझा परमेश्वर नाही कुठं, अशी जागा नाही, सर्व ठाई आहे, ठाई ठाई भरून उरलेला आहे. आणि अशा अवस्थेमध्ये म्हणजे या खांबात बी आहे का म्हणत हो. दुराचारी हिरण्याक्षानं कडकडून त्या खांबाला लात मारली आणि त्या खांबातून नरसिंह रूप प्रगट झालं आणि त्या नरसिंहानं हिरण्याक्ष धरला. दरवाजामध्ये बाहेर पाय, आत शिर आणि दिवस अर्धा गर्भात अर्धा वर, अशी अवस्था. सांगायचा अर्थ त्याच्या दाही अटी एवढ्या जोरदार होत्या, एवढ्या प्रबल होत्या की दिवसा नको, रात्री नको, दानवानं नको, देवानं नको, शस्त्रानं नको, अस्त्रानं नको. आता याच्यापेक्षा कोणताच टाइम, पण ईश्वर मात्र टाइम काढणारा. हा करता करविता, अरे वृक्षाची ही पानं हले ज्याची सत्ता, राहिली अहंता मग कोठे. आणि अशा त्या हिरण्याक्षाला मरावंच लागलं. देवाने विचारलं की पाय तू घरात आहे का, दारात आहे का, दिवसा आहे का, रात्री आहे का, शस्त्रानं आहे का, अस्त्रानं आहे का, देव दानवानं आहे का, मानवानं आहे का? कारण नरसिंहाचं रूप सिंहाचा मुखडा होता आणि खाली मानवाचं शरीर होतं.
आणि मांडीवर घेऊन तो नखानं फाडल्या गेला. सांगायचा आशय असा आहे की मृत्यू पुढं कोणाचं काहीही चालत नाही. तो केव्हाही येऊ शकतो, कसाही येऊ शकतो. देहाचिया गांवा आलिया, जन्म मृत्यूच्या सोहळिया, ना म्हणून हे धनंजयाची यापरी. नक्की ठरलेलं आहे, ज्याचा जन्म झाला तो मरणारच आणि ज्याचा जन्म झाला तो मरणारच. शरीराबरोबर जर आत्मा मेला असता आणि शरीराबरोबर जर जन्म झाला असता तर मग तो मेला असता तर परलोकी जाणार कोण? मग एवढे धर्मार्थ कार्य, पोथी पुराण किंवा तीर्थयात्रा काय असल नसल हा परमार्थाचा घटाटोप करण्याचे कष्ट कशाला? हे सगळी कारण काय आहे की आत्मा हा अमर आहे आणि देह हा मरका आहे. परंतु कसं आहे, जडामध्ये जर आपल्याला जर चितवस्तू पाहायची असेल, चैतन्य पाहायचं असेल तर मात्र ते जडाच्याच साहाय्यानं पाहावं लागेल, कारण एरवी नाही. म्हणून बऱ्याच ठिकाणी माऊलीनं वर्णन केलेलं आहे की हे समस्त हे श्री वासुदेव ऐसा प्रतिती रसाचा हो तिला भाव, भक्ता माझी राव ज्ञानी या तुची. किंवा हे सर्व सर्व जे जे भेटे भूत ते ते मानी जे भगवंत. जडामध्ये चैतन्य जर पाहायचं असलं तर मात्र जडातच यावं लागल. आणि जर तुम्हाला जड जर चित्ताशिवाय जडाला शोभा नाही आणि चैतन्य हे जडाशिवाय दिसणार नाही, असं या दोन्हीचं घनिष्ठ असा संबंध आहे की जसं भांड पाण्यात बुडवलं, आतही पाणी आणि बाहेरही पाणी. म्हणून देहाचिया गांवा आलिया, जन्म मृत्यूच्या सोहळ्या, ना म्हणून नये धनंजयाची या परी. असा साधकाचा अभ्यास असतो आणि तो असावा, प्रारब्धावर अवलंबून न राहता प्रत्यक्षानं आपण आपल्या तयारीनं असावा, कारण मृत्यू केव्हाही येऊ शकतो, कसाही येऊ शकतो, ही साधकानं जाण घ्यायला पाहिजे. न म्हणा देह माझा, देहच माझं स्वरूप नाही, तर मग तो कसाही येवो, कसाही येवो, कुठेही पडो, चांडाळाच्या घरात पडो अथवा सिद्धासन घालून जावो, कारण त्याचे सर्व प्राण, तन, हे सगळं मन, हे सगळं ईश्वराच्या पायी एक विलीन झालेलं असतं. की असो ऐसा कोठे आठवची नाही, देहीच विदेही भोगू दशा, असं त्या साधकाचा विषय झालेला असतो. आणि म्हणून देहाचिया गांवा आलिया, जन्म मृत्यूच्या सोहळ्या, ना म्हणून हे धनंजयाची या परी झालेली सेवा आपण इथेच त्याला पूर्णविराम देऊ. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.